नमस्कार मित्रांनो, MPSC government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच काल 1 एप्रिल रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं त्यांचं स्पर्धा परीक्षाचं जे अंदाजित वेळपत्रक आणि सद्यस्थिती 2019 की जे 31 मार्च 2019पर्यंतची स्थिती काय यांनी जाहीर केलेली आहे. त्यानुसार महत्त्वाच्या ज्या एक्झाम आहेत त्यांच्या ज्या तारखा आहेत यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत, त्या तारखा आपण बघूया. यातील काही महत्त्वाच्या तारखा, हा जो आहे हा पूर्ण डिसेंबरपासूनची हे प्रक्रिया यांनी दाखवलेली आहे. तर आपण यांचं जे आहे ते आपल्याला आतासाठी ज्या एक्झाम्स आहेत आपण त्यांचं बघूया. या ठिकाणी आपण पाहताय की हे जानेवारीपासूनचं आपलं जे आहे सिलेबस आहे, यामध्ये काय महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2019 की जे जानेवारीमध्ये जाहिरात आली होती आणि 24 मार्च रोजी म्हणजे 8 दिवसा अगोदर काय याची एक्झाम झालेली आहे. आता जे त्यांचा जो पुढचा पेपर आहे दुय्यम सेवा मुख्य परीक्षा 2019 हा पेपर क्रमांक 1 आहे, तो 28 जुलै रोजी काय होणार आहे की ज्यामध्ये मराठी आणि इंग्रजी हा कॉमन सब्जेक्ट आहे. आणि यांचा जो आहे तो PSIचा मेन्सचा जो पेपर क्रमांक 2 आहे तो 4 ऑगस्ट रोजी होणार आहे आणि STIचा जो मेन्सचा पेपर क्रमांक 2 आहे तो 11 ऑगस्ट रोजी होणार आहे. ASOचा मेन्सचा पेपर क्रमांक 2 हा 25 ऑगस्ट रोजी होणार आहे. पुढचं जे आहे की पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय परीक्षा यांचं काय अद्याप मागणी पत्र काय ते माहीत म्हणजे मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्या एक्झाम काही सध्या नाहीत. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आहे यांचं मागणीपत्र जे आहे ते 1 फेब्रुवारी रोजी मान्य मागणी मान्य हे झालं, त्यामुळे याची जी जाहिरात आहे ती आलेली होती आणि याची प्री परीक्षा ही 7/4ला होणार आहे, मुख्य परीक्षा हे 18 ऑगस्ट रोजी होणार आहे. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक 2019 याची जाहिरात ही 2019 रोजी ठरल्याप्रमाणे आली होती, परंतु त्याचं जे आहे अजून मागणीपत्र हे मिळालेले नसल्यामुळे त्या जागा काय अजून काढलेल्या नाही आहेत. महाराष्ट्र कृषी सेवा 2019 ही परीक्षा याचं मार्चमध्ये जाहिरात यायला पाहिजे होती आणि त्याची जी मुख्य परीक्षा आहे ती पूर्व परीक्षा 19/5ला व्हायला पाहिजे होती, परंतु यांचंसुद्धा काय अजून मागणीपत्र हे मिळालेलं नाही आहे, त्यामुळे कृषी सेवा परीक्षेची सुद्धा काय परिस्थिती सध्या स्टॉप आहे. महाराष्ट्र वन सेवा यांचं काय मागणीपत्र हे मिळालेलं आहे, मार्चमध्ये जाहिरात आलेली आहे आणि 26/5 रोजी काय याची पूर्व परीक्षा आहे आणि 15/9 रोजी यांची काय मुख्य परीक्षा आहे, यांचं वेळापत्रकानुसार काय होणार आहे. आता महाराष्ट्र गट क सेवा परीक्षा संयुक्त पूर्व परीक्षा की ज्याची आपल्याला सर्वांना उत्कंठा लागलेली आहे, असं एप्रिलमध्ये याची जाहिरात येणार आहे, म्हणजे या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात जाहिरात येणार आहे.
आणि 16/6नुसार याची काय पूर्वपरीक्षा हे होणार आहे, म्हणजे 16 जून रोजी. यांनी असं म्हटलं आहे की ही जी परीक्षा ही पूर्व वेळापत्रकानुसार घेण्याचे काय प्रस्तावित केलेलं आहे, परंतु यांनी अजून मागणी पत्र किंवा जाहिरात काही दाखवलेली नाही. यांचे जे एक्झाम आहे ते गट क ची ते 13/10/2009 रोजी होणार आहे पूर्वपरीक्षा, पेपर क्रमांक 2. आणि दुय्यम जे आहे राज्य उत्पादन शुल्कचा 2/10ला आणि गट कचा जो आहे कर सेवेचा 3/11 रोजी मुख्य परीक्षा होणार आहे. तर दुसरी जी एक्झाम आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा जी संयुक्त पूर्व परीक्षा आहे यांचं एप्रिलमध्ये जाहिरात येणार आहे आणि 23/6 रोजी काय मुख्य परीक्षा आहे. यांचं असं म्हणणं आहे की ही जी आहे अभियांत्रिकी परीक्षा इंजिनिअरिंगची यांचं पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार होणार आहे, परंतु अद्यापर्यंत जाहिरात काही आलेली नाही आहे. पुढच्या ज्या परीक्षा आहेत सहाय्यक कक्ष अधिकारी मर्यादित विभागीय यांची मेमध्ये जाहिरात येणार आहे आणि कर निरीक्षक जे डिपार्टमेंटल आहे त्यांचेसुद्धा मेमध्ये जाहिरात येणार आहे. तर मित्रांनो हे अशा प्रकारे यांचं वेळापत्रक होतं. पुढच्या महिन्यात 1 तारखेला जेव्हाही वेळापत्रक परत येईल त्यावेळेस आपल्याला या यूट्यूब चॅनलवर काय अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो बेल आयकॉन आहे तो दाबण्यास अजिबात विसरू नका. आपल्याला आवश्यक असलेले व्हिडिओ जे आहेत ते प्लेलिस्टमध्ये तयार केलेले आहेत, आपण त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन एकदा भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.